सगळ्यात सुंदर कीटक जर असेल कुठलं तर तो फुलपाखरू असतं.
बरोबर.
शालेय क्रम झाला, अभ्यासक्रम संपला की त्यानंतर फुलपाखरांबद्दल आपल्याला काही सांगितलं जात नाही. तर या पाठ्यपुस्तकाच्या बाहेर पण आपल्याला कुठेतरी फुलपाखरं बघणं गरजेचं आहे. 2-3 आठवड्याआधी आपल्याकडे पुणे शहरामध्ये 2-3 दिवसासाठी पूर्णपणे ढगाळ वातावरण, थंडी कमी झाली आणि ऊन नंतर लेट यायला लागलं. त्यामुळे हे जे तापमान होतं ते फुलपाखरांसाठी खूप पोषक होतं.
पोषक आहे.
त्या दिवशी काहीतरी 12 ते 13 वेगवेगळ्या प्रजातींचे फुलपाखरं 2 ते 3 तासामध्ये दिसले. दुसऱ्या दिवशी मी तिथे गेलो, थंडी नेमकी त्यावेळेस सुरू झाली आणि त्या दिवशी आम्हाला फक्त 4 ते 5 प्रजाती दिसल्या. वेदर चेंजेस शहरांमध्ये सारखे होत आहेत. यावर्षी मला वाटतं 2025 साली पूर्ण असं वेदर सायकलच पूर्ण उलटी झालेली आहे.
बरंच.
काही झाडांना आपण पालव्या बघतोय, जे आपण फेब्रुवारी एंड मार्चला बघतो त्या जानेवारीपासून पालव्या फुटायला सुरुवात झालेली आहे.
एक महिना अगोदर आले.
त्यामुळे हे सगळं चेंजिंग पॅटर्न्स जे आहेत त्याचं इंडिकेटर म्हणजे फुलपाखरू आहे असं मी समजतो. त्यामुळे फुलपाखरांवर अभ्यास करणं, त्यांचं निरीक्षण करणं याने आपल्याला कळेल की हे पॅटर्न्स कसे चेंज होत आहेत आणि त्यांचा इफेक्ट या ऑर्गॅनिझमवर कसा पडतोय. माझा तरी एक असा निश्चय आहे, असा एक एम आहे की 50च्या वर हॅबिटॅट्स पुणे शहरांमध्ये करायचे.
करायचे अरे वा. नमस्कार, आपल्यासोबत आहे फुलपाखरू संशोधक अभ्यासक रजत जोशी आणि तो आपल्याला फुलपाखरांचं गार्डन कसं तयार करायचं किंवा फुलपाखरांविषयीची माहिती देणार आहे.
नमस्कार. फुलपाखरू तुम्ही मला म्हणाल तर कीटक प्रजाती आपल्याकडे भरपूर आहेत. फुलपाखरं आहेत, पतंग आहेत, चतुर आहेत, अशा चिकार कीटक प्रजाती आपल्या अवतीभोवती आपण बघतो. पण फुलपाखरं मला वाटतं त्यातलं सगळ्यात सुंदर कीटक जर असेल कुठलं तर तो फुलपाखरू असतं. तर फुलपाखराचा पण विविध त्याची वैशिष्ट्य आहेत ज्याने तो एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आपल्याला दिसतो. तर त्याचं एक कारण म्हणजे त्याचं उडायची त्याची शैली. काही संथ उडतात, काही खूप जलद उडतात. दुसरा म्हणजे रंग. कारण फुलपाखरं म्हणलं की रंग हा खूप एक महत्वाचा घटक आहे आपल्या पाठ्यपुस्तकांमध्ये, शालेय पुस्तकांमध्ये. आपल्याला फुलपाखरांचं जे समीकरण आहे ते रंगाशी कसं निगडीत आहे त्याच्याबद्दल पण कविता आहेत, मग त्यानंतर त्याच्याबद्दल धडे आहेत. तर असं सगळं फुलपाखरात तेव्हापासून, लहानपणीपासून आपल्याला कुठेतरी पाठ्यपुस्तकांमध्ये आणि आपल्या अभ्यासक्रमामध्ये सांगितले गेलेले आहेत. पण होतं कसं की शालेय क्रम झाला, अभ्यासक्रम संपला की त्यानंतर फुलपाखरांबद्दल आपल्याला काही सांगितलं जात नाही. तर या पाठ्यपुस्तकाच्या बाहेर पण आपल्याला कुठेतरी फुलपाखरं बघणं गरजेचं आहे. तर फुलपाखरं का बघावीत? ती सुंदर आहेत, ती बघून आपल्याला एक मानसिक शांतता मिळते, समाधान मिळतं, आनंद मिळतो. या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण एक खूप महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा निसर्गातील असलेला रोल.
त्याला आपण इकॉलॉजिकल रोल म्हणतो. तर फुलपाखरं एकतर अन्न साखळीतला एक खूप मोठा घटक आहेत. फुलपाखरांवरती अवलंबून असणारे जे काही जीवजंतू आहेत ते प्रचंड आहेत. म्हणजे एका कोळ्यापासनं ते एक छोटीशी गांधील माशी, एक अशी गांधील माशी जी स्वतःचं अंड एका फुलपाखराच्या कोशामध्ये किंवा फुलपाखराच्या अळीमध्ये सुद्धा घालते. त्यामुळे फुलपाखरू असणं हे त्या जीवांच्या अस्तित्वासाठी पण खूप गरजेचं आहे. पक्षी सुद्धा आपण बघतो की पक्षी सुद्धा फुलपाखरं खातात. त्यामुळे ते त्यांचं एक अन्न आहे. त्यामुळे फुलपाखराचं अन्न साखळीत असणं खूप गरजेचं आहे. दुसरा खूप महत्त्वाचा रोल, जो मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा रोल असेल, तो म्हणजे पॉलिनेशन, परागीभवन. फुलझाडांवरती आपण बघतो की भरपूर फुलपाखरं येतात. एका जांभळाच्या झाडाचा जेव्हा फुलं येण्याचा हंगाम असतो, फ्लॉवरिंग सीझन असतो, तेव्हा त्यावरती आपल्याला चिक्कार फुलपाखरं दिसतात. तेच आपण रिठ्याच्या झाडावर सुद्धा बघतो. तर हे सगळे फुलपाखरं, मधमाशा, गांधीलमाशा या सगळ्या पॉलिनेटर्स आहेत. तर कुठलंही आपल्याकडे जे स्थानिक देशी झाड असेल, जे आपल्या परसबागेमध्ये किंवा अंगणात आपण कुठेही बघतो, जसं जांभळाचं झाड असेल किंवा आजूबाजूला आपण शहरांमध्ये गेलो तर रिठ्याचं झाड असेल, त्याला जेव्हा फ्लॉवरिंग येतं, त्या फ्लॉवरिंगवरती आपल्याला चिक्कार फुलपाखरं, मधमाशा, गांधीलमाशा या सगळ्या दिसतात. तर हे रस तर घेतातच, पण रस घेत असताना ते जे पोलन्स आहेत, त्याचे पराग आहेत, ते पराग त्याच्या पायांवरती किंवा पंखांवरती आपल्याला कधी कधी दिसतात. हेच पराग पुढे मुवमेंट होत असताना, वेगळ्या फुलावरती गेलं असताना, हेच पराग पंख फडफडत असताना किंवा फ्लॉवरिंग व्हिजिट करत असताना हे पराग त्या फुलावरती पडतात. आणि मग पोलन ग्रेन्स जातात ओव्हरीमध्ये आणि त्यांचं फ्युजन होऊन परत फ्लॉवरिंग त्यांना निर्माण होतं, ज्याला आपण पॉलिनेशन म्हणतो. त्यामुळे ही नॅचरल जी प्रक्रिया आहे, नैसर्गिक प्रक्रिया फुलपाखरं, मधमाशा यांच्यामुळे पार पडल्या जाते. आणि भरपूर जे फ्लॉवरिंग प्लांट आहेत, जे सीझनल पण आहेत, बरोबर, त्यामुळे त्यांच्या पुढे प्रोपोगेशनसाठी, त्यांच्या पॉलिनेशनसाठी, त्यांच्या सस्टेनन्ससाठी फुलपाखरांच्या आणि या गांधीलमाशांच्या व्हिजिट्स खूप गरजेच्या आहेत.
बर, म्हणजे शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी याचा फायदा होत असेल.
नक्कीच. आपल्याकडे जे समजा पेरूची शेती असेल, आंब्याची शेती असेल, मोहरांवरती आपल्याला प्रत्येक वेळेस फुलपाखरं किंवा मधमाशा, गांधीलमाशा आलेल्या दिसतात. तर या नॅचरल पॉलिनेशन करून नॅचरली जे प्रोड्यूस असतं ते वाढवू शकतं. कारण त्याने फ्लॉवरिंग पण वाढेल, फ्लॉवरिंग वाढल्यावर फ्रुटिंग वाढेल आणि फ्रुटिंग वाढल्यावर मग पुढे त्याचा जो इकॉनॉमिक जो बेनिफिट आहे तो पण डायरेक्टली आपल्याला मिळेल.
आणि आता शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये त्यांचे अधिवास किती राहिलेत आणि डिस्टर्ब काय झाला त्यांना?
मी तर म्हणेन की सध्या पुण्यात शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. बिल्डिंग्स बांधल्या जात आहेत, कॉम्प्लेक्सेस होत आहेत, कमर्शियल कॉम्प्लेक्सेस चालू आहेत, रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस चालू आहेत. अर्थात विकास कामांना विरोध तर अजिबात नाही आहे, विकास तर शहराचा झालाच पाहिजे. पण हा विकास या सगळ्या गोष्टींना पण घेऊन कुठेतरी झाला पाहिजे की हे जे आपल्याकडे शहरांमध्ये असणारे ऑर्गॅनिझम्स आहेत, ही जी वनसंपदा आहे आपल्याकडे, हे जे बायोडायव्हर्सिटी आहे, त्यांना कुठेतरी हाताशी घेऊन, त्यांना कुठेतरी सोबत घेऊन ही डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे आता आपण समजा म्हणलं की आपण एक पर्टिक्युलर पॅच जो थोडासा रानटी फुलांचा किंवा असा एक पॅच जर आपण मोडून तो एक्सकवेट करून तिकडे एक मोठी बिल्डिंग केली, एक मोठा कॉम्प्लेक्स केला, बरोबर, सिमेंटीकरण केलं, तर मग अर्थातच तिथे फुलपाखरं किंवा बाकी कोणी जाणार नाही, कारण त्यांचं खाद्य तिकडनं निघून गेलेलं आहे, बरोबर.
हां. नाही जात. बरोबर.
पण हेच जर तुम्ही त्या बिल्डिंगमध्ये अशी काही झाडं लावलीत जे फुलपाखरं किंवा पक्षी आकर्षित करू शकतात,
हं. अच्छा. ते कुंड्यांमध्ये पण लावू शकतो.
ती आपण कुंड्यांमध्ये पण लावू शकतो, ते आपण अंगणात लावू शकतो, ते आपण टेरेसमध्ये सुद्धा लावू शकतो.
बरं. अच्छा.
तर आपण कुठेतरी आपला पण एक छोटासा हातभार लावतोय त्या फुलपाखरांना आणि त्या लोकल बायोडायव्हर्सिटीला अट्रॅक्ट करायला.
बरोबर. अगदी बरोबर.
लोकल बायोडायव्हर्सिटीला अट्रॅक्ट करायला तुम्हाला तिथे स्पेसिफिक प्रकारचं प्लांटेशन करावं लागेल, काही पद्धतीचं.
हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला फुलपाखरांसाठी म्हणाल तर दोन प्रकारची झाडं असतील. एक तर असेल नेक्टर वनस्पती, ज्यातनं मध मिळतं, आणि दुसरं असेल होस्ट प्लांट, ज्याच्यावरती फुलपाखराची मादी ही अंडा घालते.
अच्छा. हां. बरं. अच्छा.
वेगवेगळ्या फुलपाखरांचं वेगवेगळे होस्ट प्लांट आहे.
बरं.
त्यामुळे काही कॉम्बिनेशन करून तुम्ही जर या दोन प्रकारच्या वनस्पत्या, वेगवेगळ्या वनस्पत्या एकत्रित केल्या तुमच्या टेरेसमध्ये, परसबागेमध्ये, बिल्डिंग्समध्ये, तर तुम्हाला नक्की त्याचे चांगले रिझल्ट दिसतील आणि फुलपाखरं आणि बाकी सगळी वनसंपदा तुमच्या एरियाला नक्की व्हिजिट करेल.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता जो अधिवास तयार केलाय तो अशा प्रकारेच केलेला आहे.
बरोबर.
तो कुठे-कुठे केलाय आणि कसा केलाय त्याविषयी जरा सांगा?
तर बऱ्याच वेळा शहरात फिरताना असं मला जाणवायचं की फुलपाखरं आहेत काही पर्टिक्युलर ठळक काही काही जागेत तुम्हाला फुलपाखरं जास्त दिसतील, पण बाकी इतर शहरांमध्ये तुम्हाला फुलपाखरं तशी दिसणार नाहीत. त्याचं कारण पण असं आहे की फुलझाडं कमी झालेली आहेत.
हं. अच्छा.
काय काय म्हणू शकतो आपण त्याला, देशी झाडं सुद्धा कमी झालेली आहेत. वृक्षतोड तर चालूच आहे आपल्याकडे.
हो.
त्यामुळे याचा कुठेतरी परिणाम या सगळ्या जीवांवरती सुद्धा पडतो. पक्षी पण आहेत, पक्ष्यांचा घरटा आता तुम्हाला फार असे खूप कमी कमी ठिकाणी पक्ष्यांची घरटी असतात, पर्टिक्युलर ठिकाणी उंच झाडांवरती वगैरे, बरोबर.
हो. बरोबर.
पण ते पण आता नाही आहेत. काही काही ठिकाणी सगळी काही काही ठिकाणी वृक्षतोड झाल्याने त्याची हानी आणि हे सगळं पुढे आपल्याला बघायला मिळते.
हां. बरं.
त्यामुळे हे सगळं दिसत असताना आणि ऑफकोर्स फुलपाखरं आवडत असताना सगळ्यात पहिले मी माझ्या अंगणातच एक बाग केली, एक प्रयत्न केला छोटा, की काही पर्टिक्युलर प्रजात्यांची झाडं लावून मी थोडं मॉनिटर केलं की काय काय चेंजेस होत आहेत, किती फुलपाखरं व्हिजिट करतायत कोणत्या महिन्यांमध्ये वगैरे ते सगळं.
अच्छा. बरं. बर बर.
तर आता जवळपास माझ्या परसबागेतच 50 ते 60 पेक्षा जास्त प्रजात्या मला दिसल्यात.
अरे वा. बर.
आम्ही 22 ते 23 वेगवेगळ्या प्रजात्यांच्या लाईफ सायकल सुद्धा केल्यात.
अरे वा.
म्हणजे अगदी फुलपाखरं अंड घातल्यापासनं ते कोशातनं फुलपाखरू बाहेर येईपर्यंत त्याचा पूर्ण टप्पा आम्ही डॉक्युमेंट केलेला आहे.
बर. वा.
त्यामुळे त्याने मला वाटलं की मग हे फक्त आपल्या घरापुरतंच सीमित न ठेवता अजून घरांमध्ये जर आपण हे केलं, अजून ठिकाणी आपण जर हे केलं तर बटरफ्लाईजला किंवा इन्सेक्ट्सला एक कॉरिडॉर मिळेल.
बरोबर.
बरोबर. जसं आपण टायगर कॉरिडॉर बद्दल बोलतो की दोन व्याघ्र प्रकल्पांमध्ये एक तो टायगर कॉरिडॉर आहे जिकडनं टायगरची मुवमेंट होऊ शकते.
हो हो. बरोबर.
तसंच शहरांमध्ये फुलपाखरं येतात, फुलपाखरं वेगवेगळ्या अधिवासात जातात. समजा टेकडीवरती गेलीत किंवा मग त्यानंतर पुढे जंगलांमध्ये गेलीत, त्यांचा प्रवास तसा चालू झाला तर मध्ये कुठेतरी शहरांमध्ये त्यांना न्यूट्रिशन घ्यायला असा रेस्ट स्टॉप किंवा पिट स्टॉप पाहिजे.
अच्छा.
बरोबर. आपण आता समजा कार पण चालवत असो आणि पेट्रोल पंपावर समजा थांबलो किंवा थोडं थांबलो तर आपण कुठेतरी स्टॉप घेऊन पाणी पिऊ, खाऊ, प्रवासाला जात असतो तेव्हा आपण ते सगळं करतोच.
बरोबर. थांबतोच आपण. हो.
पण फुलपाखरं शहरात आल्यानंतर त्यांना काय आहे?
हम्म.
वनस्पत्या तर आहेत ज्याच्यावरती झाडं आपलं अंडी घालू शकतात, त्या वनस्पत्या आहेत, पण नेक्टरसाठी काय आहे?
हम्म.
तर हा सगळा विचार एक मी केला आणि वेगवेगळ्या घरांना, वेगवेगळ्या रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेसमध्ये हे अधिवास करायला सुरुवात केली.
अच्छा.
हे अधिवास मेनली मी कुठे केलेत तर काही फार्म हाऊसेस आहेत, जे फार्म हाऊस आपण बघतो की शहराच्या जरासे बाहेर आहेत.
बर. बर.
बरोबर. जसं पानशेत असेल, खडकवासला असेल, सिंहगडच्या आजूबाजूचे आहे.
सिंहगड आहे.
बरोबर.
हम्म.
तिकडे आधीच आपण माती काढून तिकडची फार्म हाऊसेस केलेले आहेत.
हो.
बरोबर. त्यामुळे तिकडे आजूबाजूला जी रोपं पण आहेत ती पण निघालेली आहेत.
बर.
बरोबर. त्यामुळे तिकडे आधी जेवढे फुलपाखरं किंवा आधी जेवढे पक्षी किंवा वनसंपदा दिसायची, बायोडायव्हर्सिटी दिसायची, ती आता दिसत नाहीये.
हम्म. अच्छा.
बरोबर. त्यामुळे ते सगळी गोष्ट डोक्यात घेऊन मग आपण रिसॉर्ट्समध्ये किंवा फार्म हाऊसेसमध्ये
हम्म.
फुलपाखरांशी संबंधित झाडं लावली.
बर.
त्याच्यामध्ये नेक्टरमध्ये आपण जमायकन स्पाईक किंवा स्टॅचिटर फेटा, ज्याला स्नेकवीड म्हणतो, जे खूप आता वापरलं जात आहे.
हम्म.
गार्डन लँटेना, तो लँटेना नाही जो आपल्याला जंगलात मिळतो, पण त्याची नर्सरीची एक हायब्रिड व्हरायटी, इक्झोरा, असे काही रंगीत फुलं, फुलझाडं, सोबतच स्थानिक जे आपले होस्ट प्लांट्स आहेत, जसं की रुई असेल, मंदार असेल, करंज असेल, आंबा असेल, असं काही कॉम्बिनेशन्स करून आम्ही ते रिसॉर्ट्स आणि याचं सेटअप करायला सुरुवात केली.
बर. अच्छा. बर. हम्म. बर. अरे वा.
तो लँडस्केपिंगचा पण अगदी मुद्दा आहेच, पण लँडस्केपिंगला पण आपल्याकडे कसं होतं की ग्रास लॉन्स टाकल्या जातात किंवा असे काही रोपं लावल्या जातात जे शेडमध्ये वाढतात, इंडोर वाढतात, ज्याचे पानं वेगवेगळ्या रंगाचे असतात.
हो, लॉन. वाढतात.
तर ते न करता इकॉलॉजिकली कुठे ज्याचा उपयोग होईल,
केवळ शोभेसाठी पण लावली जातात.
केवळ शोभेसाठीच नाही पण इकॉलॉजी पण उपयोग होईल.
बरोबर.
तर या दोन्ही गोष्टी एकत्र घेऊन आम्ही ते एरियाज वाढवायला सुरुवात केली.
अच्छा.
त्यामुळे आता ते आम्ही सिंहगडाच्या आसपास म्हणा, खडकवासल्याच्या आसपास म्हणा, पुण्यात काही सोसायटीजमध्ये केलेलं आहे.
बर.
काही टेरेस गार्डन्स आहेत.
अरे वा.
औंधमध्ये आहे, एक सहकार नगरमध्ये आहे जिथे केलेलं आहे. त्यासोबतच सिपना फार्म जे गोरेखुर्दला आहे, तिकडे एक बटरफ्लाय गार्डन केलेलं आहे. ते बटरफ्लाय गार्डन तर खूप चांगलं सुरू आहे आणि तिकडे खूप सुंदर सायटिंग होतात. सोबतच आता फॉरेस्ट डिपार्टमेंटची जी वन विभागाची जी एक साईट आहे रिसर्च डिव्हिजनची, जी घोरपडी एम्प्रेस गार्डनच्या जस्ट समोरच आहे, तिकडे पण आम्ही हे रोपं आणलेले आहेत.
हो, एम्प्रेस गार्डनच्या शेजारी. बर.
तिकडे पण आम्ही रेग्युलरली फक्त रोपं नाही आणली आहेत, पण रेग्युलरली त्यांची एक टीम पण आहे जे फुलपाखरं मॉनिटर पण करतात.
बर. अरे वा. अच्छा.
त्यामुळे फक्त फुलझाडं लावून किंवा हे असं होऊन आपलं काम संपत नाही. मला असं वाटतं आपण हे फुलपाखरं मॉनिटर पण केले पाहिजे.
बरोबर आहे. मग
कुठल्या झाडावर कुठल्या सीझनमध्ये ते येतात, किती संख्येत काय वाढ आहे, संख्येत कमी कशी होते संख्या, संख्या वाढते कशी, काय फॅक्टरने वाढू शकते, ते पण आपल्याला त्यातनं कळेल.
अच्छा. हं, हं.
कारण फुलपाखरं म्हणजे त्यांना इकॉलॉजिकल इंडिकेटर किंवा एन्व्हायरमेंटल इंडिकेटर मानलं जातं.
हां. हां, मी आता याच्यावरच सांगणार होतो, की आता हवामान खूप बदलतंय. तर त्यांना किती कळतं फुलपाखरांना, की हवामान बदललंय, की तापमान वाढलंय किंवा कमी झालंय, याचा त्यांच्यावर किती परिणाम होतो?
हं. बरोबर. फुलपाखरं थंड रक्ताचे प्राणी असल्यामुळे ऊन सगळ्यात महत्त्वाचा त्यांना फॅक्टर आहे.
हं. अच्छा.
बरोबर. त्यांच्या अंगावरती ज्या स्केल्स असतात, ऊन ॲब्झॉर्ब, एनर्जी ॲब्झॉर्ब करतात ते उन्हाची, आणि मग त्यानंतरच ते उडायला लागतात.
बरं.
आणि हे रोजची प्रक्रिया असते.
हो.
बरोबर. त्यामुळे ऊन खूप महत्वाचं आहे. फार थंडी किंवा फार पाऊस असेल तर फुलपाखरं उडत नाहीत.
हं. बरं.
त्यांना एक स्पेसिफिक तापमान लागतं.
हं.
स्पेसिफिक डिग्रीच्या तापमानांमध्ये तुम्हाला फुलपाखरं जास्त दिसतात.
अच्छा.
बरोबर. म्हणजे समजा एक 25 ते 26, 27, 28 डिग्रीपर्यंत ह्युमिडिटी पण जर चांगली असेल, निरभ्र आकाश असेल, सनी वातावरण असेल, तर तुम्हाला फुलपाखरं चांगले दिसतील.
अच्छा, तुमच्या आता संशोधन केंद्रामध्ये एक अनुभव होता ना, तुम्ही म्हणाले, तो एक सांगा ना.
हो. बरोबर. तर संशोधन केंद्रात एक असा अनुभव आला की 2-3 आठवड्याआधी आपल्याकडे पुणे शहरामध्ये 2-3 दिवसासाठी पूर्णपणे ढगाळ वातावरण होतं.
हो.
ढगाळ वातावरण झाल्यामुळे आर्द्रता पण हवेतली अर्थात वाढली, थंडी कमी झाली आणि ऊन नंतर लेट यायला लागलं.
हं.
त्यामुळे हे जे तापमान होतं ते फुलपाखरांसाठी खूप पोषक होतं, चांगलं होतं.
पोषक आहे. अच्छा.
त्यामुळे तिथे वनसंशोधनच्या साईटला त्या दिवशी काहीतरी 12 ते 13 वेगवेगळ्या प्रजातींचे फुलपाखरं 2 ते 3 तासामध्ये दिसले.
बर.
दुसऱ्या दिवशी मी तिथे गेलो आणि झालं असं होतं की थंडी नेमकी त्यावेळेस सुरू झाली सकाळपासनं.
बर.
त्यामुळे त्याचं तापमानाच्या आम्ही नोंदी केल्या आधीच्या दिवसाच्या आणि आत्ताच्या दिवसाच्या सुद्धा.
हम्म.
त्यामुळे 2-2 3-3 डिग्रीने त्या दिवशी तापमान कमी होतं. 11 वाजता जे तापमान होतं त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी सायटिंग झालं त्या दिवशी ते तापमान 26-27 कडे होतं. पण त्या दिवशी 11 वाजता जे तापमान आम्ही बघितलं ते 24-25 पर्यंत होतं.
बर.
1-2 डिग्रीने त्या तापमानात फरक आला. थंडी अजूनही कॉन्स्टंट होती.
अच्छा.
हवेतली आर्द्रता कमी झाली होती कारण आकाश निरभ्र झालं होतं. क्लाउडी वेदर असं नव्हतं, त्यामुळे ह्युमिडिटी पण कमी झाली होती.
बर.
ते सगळं पॅरामीटर्स आम्ही बघितले आणि त्या दिवशी आम्हाला फक्त 4 ते 5 प्रजात्या दिसल्या.
अच्छा, म्हणजे एवढा फरक पडतो.
हा फरक 24 तासातला आहे.
बर.
हा फरक जर आपण पुढे त्याचा अभ्यास जर करत राहिलो तर वेदर पॅटर्न जे आपण म्हणतो, ग्लोबल वॉर्मिंग आपण म्हणतो, एक खूप आपण ब्रॉड टर्म ग्लोबल वॉर्मिंगची यूज करतो.
हम्म. हो हो.
वेदर चेंजेस शहरांमध्ये सारखे होत आहेत.
बरोबर.
यावर्षी मला वाटतं 2025 साली पूर्ण असं वेदर सायकलच पूर्ण उलटी झालेली आहे असं मला वाटतं.
हो हो हो. पावसाळा लांबला होता.
नोव्हेंबरपर्यंत पाऊस लांबतो, ऑक्टोबरची जी हीट आहे ती निघून जाते, ती नसते.
नव्हतीच.
नोव्हेंबरपासून खूप थंडी पडते, जी अगदी डिसेंबर जानेवारीपर्यंत आहे.
अजून थंडी आहे. हो हो.
त्यामुळे त्याने झालं असं की ऍक्टिव्हिटी थोडीशी शहरांमधली पण कमी झालेली आहे.
बर.
आता जेव्हा अँबियंट ऊन येईल, काय म्हणू शकतो आपण त्याला, ह्युमिडिटी कॉन्स्टंट असेल, अँबियंट ऊन येईल, तेव्हा ऍक्टिव्हिटी ही बटरफ्लायची पुढच्या 3 ते 4 महिन्यात आपल्याला चांगली वाढताना दिसेल.
वाढेल. अच्छा.
तेव्हा त्याचं दुसरं कारण म्हणजे पालवी पण फुटेल. झाडांना आत्ताच काही झाडांना आपण पालव्या बघतोय, जे आपण फेब्रुवारी एंड मार्चला बघतो त्या जानेवारीपासून पालव्या फुटायला सुरुवात झालेली आहे.
हो, आता आली आहे बऱ्याच. बरोबर. एक महिना अगोदर आले.
काही काही पळसाच्या झाडांना पण फुलं यायला सुरुवात झाली आहे, ती पण आत्ताच.
बर. अरे वा.
त्यामुळे हे सगळं चेंजिंग पॅटर्न्स जे आहेत त्याचं इंडिकेटर म्हणजे फुलपाखरू आहे असं मी समजतो.
अच्छा. बरोबर.
त्यामुळे फुलपाखरांवर अभ्यास करणं, त्यांचं निरीक्षण करणं, याने आपल्याला कळेल की हे पॅटर्न्स कसे चेंज होत आहेत आणि त्यांचा इफेक्ट या ऑर्गॅनिझम्सवर कसा पडतोय.
अच्छा. बर. त्यामुळे
त्यामुळे त्याच्यासाठी फुलपाखरं बघणं आणि हे करणं खूप गरजेचं आहे. सोबतच मी जसं म्हणलं बटरफ्लाय कॉरिडॉर, शहरांमध्ये मी माझा तरी एक असा निश्चय आहे, असा एक एम आहे की 50च्या वर हॅबिटॅट्स पुणे शहरांमध्ये करायचे.
हम्म हम्म. करायची. अरे वा.
आणि आता 15च्या वर मागच्या 1.5 ते 2 वर्षात झालेले आहेत.
बर.
काही कॉलेजेस सोबत, जसं फर्ग्युसन कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही आता एक छोटंसं गार्डन केलेलं आहे एका कोलॅबोरेशन थ्रू.
वा.
अजून भरपूर कोलॅबोरेशन चालू आहेत.
कुठे कुठे होऊ शकतात शहरामध्ये आपल्या? म्हणजे
शहरांमध्ये फुलपाखरू उद्यानं किंवा असे हॅबिटेट्स खूप ठिकाणी होऊ शकतात.
हम्म.
नंबर 1 म्हणजे फार्म हाऊसेस, जे शहराच्या आजूबाजूच्या ठिकाणी आहेत, शहराच्या लगत आहेत, जंगलांच्या कोपऱ्यावरती आहेत.
अच्छा. बर.
तर तिथे जंगलात आढळणारी झाडं आपण लावू शकतो, तिकडे फुलझाडं असतील ती जी स्थानिक आहे.
बर.
त्यानंतर थोडेसे एक्झॉटिक लावू शकतो, मिक्स अँड मॅच करू शकतो.
हम्म हम्म.
त्यामुळे फार्म हाऊसेस कसं असतं, एरिया पण जास्त असतो, बरोबर.
हो.
त्यामुळे तो इम्पॅक्ट जो तुम्ही एक्सपेक्ट करताय तो इम्पॅक्ट तिकडे तुम्हाला जास्त दिसू शकतो.
दिसतो. अच्छा.
कारण जागा पण खूप महत्वाची आहे.
बरोबर.
जसं ऊन हे खूप महत्वाचं आहे, जागा, जागेचा आकार, साईज हा तेवढाच महत्वाचा आहे.
हं. अच्छा.
तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पाणी. पाण्याचा तुम्हाला पुरवठा लागेल तिकडे, जो फार्म हाऊसेसवरती वेल मॅनेज्ड असतो.
बरोबर. हं.
त्यामुळे farm houses number 1, number 2 शाळा आणि कॉलेज.
हं.
कारण आत्ताच जर आपण शालेय विद्यार्थ्यांना, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पुस्तकाच्या बाहेरची फुलपाखरं जर खरी फुलपाखरं सांगितली आणि शिकवली तरच पुढे जाऊन ते फुलपाखरू संवर्धनात किंवा संवर्धनात काम करू शकतील आणि संवर्धनासाठी तत्पर असतील.
बरोबर. अगदी.
त्यामुळे फक्त काय म्हणू शकतो आपण त्याला, फक्त 1-2 ठिकाणी गार्डन करून किंवा असं करून होणार नाही, तर आपल्याला त्याच्याबद्दल एज्युकेशन,
प्रत्येक शाळेमध्ये एक झालं पाहिजे बघ.
प्रत्येक शाळेमध्ये एक गार्डन किंवा असा एक अधिवास झाला पाहिजे किंवा कॉलेज, रेसिडेन्शियल सोसायट्या त्या तर खूप मोठ्या आहेत.
हां. किंवा कॉलेज किंवा मोठ्या सोसायटी आहेत. हं.
कारण तिकडे मी जनरली प्लांटेशन बघतो, ग्रास लॉन्स असतात, शोभेची झाडं असतात आणि त्यावरती फार काही तुम्हाला फुलपाखरं किंवा पक्षी किंवा मधमाशा दिसत नाहीत.
शोभेचच असतं. बरोबर आहे. हो. बरोबर, बरोबर. तिथं करायला पाहिजे ते.
त्यामुळे तिथे उलटं केलं पाहिजे आणि तिथे करूनच फक्त फक्त करून नाही, तर तिथल्या सोसायटीतल्या लोकांना पण सांगितलं पाहिजे की आपण असं असं लावलेलं आहे, ही सगळी झाडं आहेत, ही झाडं या फुलपाखरांना केटर करतात.
हं, हं.
आणि तुम्ही पण आता वीकेंडला शनिवार रविवार जेव्हा मुलांना सुट्टी असते तेव्हा त्यांच्यासोबत घेऊन बाहेर पडा, सोसायटीमधली फुलपाखरं मोजा, त्याचं I naturalist सारख्या ज्या साईट्स आहेत त्याच्यावरती प्रोजेक्ट करा, त्यांना तुम्हाला एक चांगला डेटाबेस तुमच्या सोसायटीसाठीच करता येईल,
हां. मुलं ते मेंटेन करू शकतात. अगदी. हं. बरं. हो, चांगला होईल, चांगला. तो एक वेगळा अनुभव मिळेल.
तो एक वेगळा अनुभव मिळेल. ते आता काही 1-2 ठिकाणी काम चाललं पण आहे सोसायट्यांमध्ये जिथे मॉनिटरिंग चालू आहे तिथे.
हं. अच्छा. बरं, बरं, बरं.
त्यामुळे हे सगळी कामं झाली पाहिजेत. त्यामुळे अधिवास तर खूप महत्त्वाचे आहेतच, ते तर 101% झालेच पाहिजेत, पण त्यासोबतच झालं पाहिजे तर डॉक्युमेंटेशन.
अच्छा. ते कसं करायचं? काय?
डॉक्युमेंटेशन कसं करायचं तर त्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. आताच मी
किंवा मोबाईल आता प्रत्येकाकडे आहे. तर ते मोबाईल थ्रू कसं करतात रोज?
मोबाईल प्रत्येकाकडे आहेत, फोटो काढणं सोपं झालेलं आहे, बरोबर. पण फक्त नुसतं फोटो काढून नाही, ते फोटो तुमच्या फोनमध्ये बंदिस्त न ठेवता ते फोटो आपण संकेतस्थळांवर, I naturalist, I found butterfly अशा संकेतस्थळांवरती टाकू शकतो.
हं. अच्छा. बरं.
तिथे अशा काही साईट्स आहेत ज्या सिटीजन्स थ्रू ड्रिव्हन आहेत.
बरं.
आपल्यासारखे लोक आणि त्यांचं ऑब्झर्वेशनच या साईट्स कंटिन्युअसली ड्राईव्ह करतात. त्यामुळे तुम्हाला एक चांगला डेटाबेस पण मिळेल. त्यामुळे हे सगळे ऑब्झर्वेशन्स केले पाहिजेत. फुलपाखरं बघायची शहरातली चांगली वेळ 9:30 नंतरची, 9:30 ते 11:30 या 2 तासांमध्ये तुम्ही फुलपाखरं बघू शकता.
बरं. सकाळचे. ठीक.
सोबतच जर आपण गार्डन केलं फार्म हाऊसेस किंवा अशा याच्यामध्ये, तर तो एरिया मग पुढे त्याची ग्रोथ पूर्ण तुम्हाला ट्रॅक करता येईल की झाडं कशी वाढलीत, मग झाडं वाढल्यानंतर फुलपाखरं किती आलीत, बरोबर.
हं. अच्छा.
पावसाळ्यानंतर जेव्हा सगळ्यात जास्त पीक सीझन असतो तेव्हा किती फुलपाखरं येत आहेत.
हं. बरं.
तेच फुलपाखरं पावसाळ्यानंतर जेव्हा हिवाळा येतो तेव्हा त्यात डीप आहे का ऍक्टिव्हिटीमध्ये, त्या सीझनमध्ये कोणती वेगळी फुलपाखरं दिसत आहेत का.
अच्छा. बर.
त्यामुळे हे सगळं तुम्हाला डॉक्युमेंट करता येईल, तुम्हाला मॉनिटर करता येईल. पण त्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अधिवास.
अच्छा. बर. आणि आता गॅलरी पण प्रत्येक फ्लॅटला आहे, तर त्या गॅलरीमध्ये काही करता येऊ शकतं का, किंवा कुठले रोपं लावावी?
नक्कीच. नक्कीच. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो.
हं.
मी एक गॅलरीमध्ये 13व्या मजल्यावरती एक गार्डन केलेलं.
बर.
आम्ही कुंड्या लावलेल्या आहेत तिकडे टेरेस मध्ये, आणि टेरेसमध्ये कबुतर आणि आपलं हे काय म्हणू शकतो आपण त्याला, बुलबुल्स.
अच्छा.
तर हे खूप जास्त येत असल्यामुळे त्यांची तिकडेच विष्ठा, तिकडेच सगळं हे असल्यामुळे ते जे टेरेसचे जे मालक आहेत, त्या फ्लॅटचे मालक, ते म्हणले की आम्ही एक नेट लावतोय, जाळी लावतोय त्या टेरेसवरती, जेणेकरून पक्षी आत नाही येऊ शकत.
हां. हं. बर. हं. हो.
आणि ते म्हणले की मग आपण फुलपाखरांसाठी तिकडे काहीतरी करूया.
अच्छा.
म्हणलं तर तुम्ही जर जाळी लावलीत तर फुलपाखरं येणार कशी? तर त्यांची जाळी होती, त्या जाळीला एवढे साधारण छिद्र होते, एवढे एवढेसे छिद्र होते कंटिन्युअसली, पण पक्षी आत येतील असं काही त्यांना वाव नव्हता, काही जागा नव्हती.
बर. हां. बर.
तर त्या म्हणलं मला ते मालक म्हणले की तुम्ही लावा, सुशोभीकरणासाठी तरी का होईना ते चांगले दिसतील आणि फुलपाखरं येतील का नाही ते त्यानंतरचा वेगळा भाग.
बर.
त्यामुळे मी पानफुटीची तिकडे वनस्पती लावलेली.
हं.
तर काही 15 ते 20 दिवसांनी त्यांचा मला फोन आला की आमच्याकडे एक रेड पिर्रो नावाचा फुलपाखरू आहे, ते 13व्या मजल्यावरती आलं आणि पानफुटीच्या अवतीभोवती फिरत होतं.
अरे. बर. हं, हं.
मी म्हणलं तुम्ही बघा, पानाच्या खाली बघा, तर छोटंसं अंड असतं, ते थोडंसं फ्लॅट अंड असतं पांढऱ्या रंगाचं, तर ते अंड तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, काही दिसतंय का?
हं.
त्या म्हणलं मी नक्की बघते. काही दिवसांनंतर त्यांनी एक पानाचा फोटो पाठवला, ज्यामध्ये पानाच्या इकडे कडेला पूर्ण असं काळवंडलेलं होतं पान.
बर. बर.
ते काळवंडलेलं पान म्हणजे ते पान पानाचा भाग नव्हता तो.
हं.
रेड पिर्रोची अळी ही पानाच्या आत जाऊन खाते, पानाच्या आत जाते, म्हणजे पानाच्या खालच्या बाजूला जाते, पानाचा भाग तोडते आणि आतमध्ये जाते, सेल्स लीफच्या सेल लेयर्स मध्ये जाते आणि पान खायला लागते.
पानाच्या आत जात. हो. बर. अरे वा. अच्छा.
त्याचा काळा भाग होता, तो काळा भाग म्हणजे त्या अळीची विष्ठा होती.
बर.
त्यांनी तो फोटो मला पाठवला. मी म्हणलं अळी या पानामध्ये आहे, तुम्ही बघा किती अळ्या आहेत, कारण त्या म्हणल्या जवळपास सगळंच रोप काळवंडलंय.
बर.
मी म्हणलं तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, काय मिळतंय ते मला सांगा आणि कळवत राहा.
हं. बर.
आणि जवळपास पुढच्या महिन्यात त्यांच्याकडे जवळपास 12 ते 13 रेड पिर्रोज जन्माला आले.
अरे वा.
त्यामुळे आपण म्हणू शकतो की गरज केवढी आहे बघा फुलपाखरांना सुद्धा, त्यांचं पुढची जीवन प्रक्रिया, पुढच्या पिढ्या फुलपाखरांच्या याव्यात त्याच्यासाठी माद्या एवढा होस्ट प्लांट्स शोधत असतात, खूप ठिकठिकाणी फिरतात.
हं. अगदी. हं, हं. बरं. कुठली कुठली होस्ट प्लांट आहेत आणि ती लावली पाहिजेत कुंड्यांमध्ये, गॅलरीमध्ये?
कुंड्यांमध्ये, गॅलरीमध्ये तुम्हाला जर चालू करायचं असेल तर सगळ्यात पहिले आपल्याकडे येणारे जे फुलपाखरं आहेत, आपल्या भागात जी येणारी फुलपाखरं आहेत त्याचा एक अभ्यास केला पाहिजे.
हं, हं. बर.
पुण्यामध्ये नॉर्मली आपल्याकडे परसबागा खूप आहेत, बागा खूप आहेत, त्याच्यामध्ये फुलपाखरं येतात. त्यामुळे ती फुलपाखरं जरी तुम्ही डोक्यात ठेवलीत, जसं की कॉमन मॉर्मन असेल, जे की भरपूर कॉमन आहे.
हं.
त्यानंतर ग्रास येल्लोज असतील, प्लेन टायगर असेल ज्याला रुईकर म्हणतात, कारण तो रुईवर येतो.
हं. कॉमन क्रो पण असतो.
कॉमन क्रो, कारण कॉमन क्रो पण भरपूर आहे, कारण इकडे कणेर, वड, पिंपळ याची भरपूर लागवड आहे शहरांमध्ये, त्यामुळे कॉमन क्रो आहे.
हो. बरोबर.
परत वेगळी कारणं पण आहेत त्याच्यासाठी, त्यामुळे असे रेड पिर्रो आहे परत.
हो.
त्यामुळे अशी 6-7 कॉमन फुलपाखरं आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही कढीपत्ता, लिंबू, त्यानंतर मग कणेर,
हं. अच्छा.
रुई, मंदार, हळदी कुंकू असे होस्ट प्लांट्स लावू शकता.
बर. अरे वा. अच्छा.
त्यानंतरच नेक्टरसाठी तुम्ही इक्झोरा लावू शकता. त्यानंतरच काही जंगलातली मिळणारी जर जशी रोपं असतात, जसे की अबोली आहे, जंगली अबोली आहे, रान अबोली आहे, ती तुम्ही लावू शकता.
हं. बर. किंवा खुळखुळा पण येऊ शकेल.
खुळखुळा पण लावू शकतो आपल्या घरी. कोरांटी आहे.
बर.
आणि जर नेक्टर पाहिजे असेल तर एक अशी वनस्पती जिला 12 महिने फुलं असतात ती सदाफुली, त्याच्यावरही येतात.
त्याच्यावरही येते. वा.
सदाफुलीवर फुलपाखरं नाही तर मॉथ सुद्धा येतात.
बर.
ओलिएंडर हॉकमॉथ नावाचा एक मॉथ आहे ज्याचं ते होस्ट प्लांट सुद्धा आहे.
अरे वा. बर.
त्यामुळे ही सगळी झाडं आपण आपल्या परसबागेत, टेरेसवरती, गॅलरीमध्ये, कुंड्यांमध्ये अशी लावू शकतो.
अच्छा. तर हे फुलपाखरं वाढावीत किंवा त्यांचा अधिवास वाढावा यासाठी तुमचा हा प्रयत्न सुरू आहे.
हो.
तर एक शेवटचा संदेश काय द्याल पुणेकरांसाठी की त्यांनी काय करायला हवं यासाठी फुलपाखरं वाढवण्यासाठी?
तर पुणेकरांनी मला वाटतंय की विकासासोबतच अशा जागा आपल्या परसबागेत, आपल्या ठिकाणी बनवाव्यात ज्याच्यामध्ये तुम्हाला फुलपाखरं आणि त्याच्याशी अवलंबून असलेले जे जीवजंतू आहेत ते सगळे दिसतील. कारण तुम्ही फक्त जेव्हा फुलपाखरांसाठी अधिवास तयार करता तेव्हा तो फक्त फुलपाखरांसाठी नसतो, तर पूर्ण जे आजूबाजूचे प्राणी आहेत जे त्याच्यावरती अवलंबून आहेत ते सुद्धा तिकडे येतात.
हं.
आणि तुमचा एरिया, तुमची जी बाग आहे, तुमचं फार्म हाऊस असतील, ती तो एक एरिया म्हणजेच एक परिसंस्था होईल.
बरोबर.
कारण एक झाड सुद्धा एक इकोसिस्टम असतं जे आपण म्हणतो.
हो. बरोबर.
त्यामुळे जे काही ग्रीन एरियाज किंवा काय म्हणू शकतो आपण त्याला, जंगल, ग्रीन एरिया, झाडं जे कमी होत आहेत आणि आता जे कॉन्क्रीट जंगल झालंय आपल्याकडे, ते कॉन्क्रीट जंगल अजून हिरवं करण्यासाठी, अजून लाईव्हली करण्यासाठी आणि इकॉलॉजिकली सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट करण्यासाठी आपल्याला हॅबिटॅट्स, इस्पेशली फुलपाखरांचे, मधमाशांचे हे सगळे अधिवास आपल्याला तयार करावे लागतील.
येस, धन्यवाद.
येस.